छत्रपती Sambhajinagar मध्ये कॅश फॉर व्होटचा एक प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी पोलिसांनी संशयित व्यक्तीला अटक केली आहे. Sambhajinagar शहरातील पश्चिम मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांना 1000 देण्याचं आमिष दाखवलं जात होतं. मतदारांना पैसे देऊन त्यांच्या बोटाला शाई लावली जात होती आणि त्यांचं मतदार कार्ड सुद्धा घेतलं जात होतं. हा सगळा प्रकार एका व्यक्तीनं लपून रेकॉर्ड केला आणि व्हिडिओ व्हायरल केला आणि पोलिसांना सुद्धा या संदर्भातली माहिती दिली आणि त्यानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. Ambadas Danve बोलतायत, जाऊया थेट.
Sambhajinagar पश्चिम मतदारसंघात हे चालू आहे. मला असं वाटतं निवडणूक आयोग maharashtra चं आणि देशाचं याची निश्चित दखल घेईल. अन्यथा कायद्याचा भंगच करायचा असेल तर मग समोरच्याने कायद्याचा भंग केला तर मला असं वाटतं त्याला कोणी थांबवू शकणार नाही. परंतु ही निवडणूक सुरळीत व्हावी, लोकशाही मार्गाने व्हावी अशी आमची पूर्णपणे इच्छा आहे.
रात्री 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 16 लाख रुपये काहीतरी पोलिसांनी जप्त केले आणि तुमचा दावा काहीतरी 2 कोटीचा आहे, त्याबद्दलचं काय?
कालीचरण महाराज.
हो, हे पहा, 1000 आणि 2000 रुपये सगळ्यांना द्यायचे. आधार कार्ड असे 10-20 मोहल्ल्यामध्ये 1000 1000 2-2 हजार आधार कार्ड जमा झाले. हे 1000 आणि 1000 आधार कार्ड किंवा मतदाराला गुणिले 2000 लावले तर किती होतात? असे किमान 10-20 ठिकाणी झाले. आज सुद्धा काही ठिकाणी जाणार आहे. मी पोलीस आयुक्तांना थोड्या वेळाने फोन करून सांगेल या सगळ्या विषय. परंतु आमचे कार्यकर्ते मी तिथले अलर्ट ठेवलेले आता, विशेषतः पडेगाव मिटमिट्याचा का संभाजी दर्गा, कोणतं प्रिया कॉलनी का प्रिया नगर आहे, प्रियदर्शनी नगर आहे, असे काही भाग आहे जिथं अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून चालू आहे. एवढी मोठी रक्कम असताना पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे 1500 रुपयाची रक्कम दाखवलेली आहे. हा फक्त 1500 रुपयाची, मला वाटतं हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला मदत करण्याचा प्रकार आहे.
याबाबत डीजी आणि सीपी आणि ईसी या सगळ्यांना काही पत्र लिहिणार आहे तुम्ही आता म्हणाले तुम्ही?
आता लिहिल मी थोड्या वेळाने, लिहिल, कारण मला ह्या गोष्टीची जाणीव होती म्हणून मी आधीच 8 दिवसापूर्वी तक्रार केली. पण पाहिजे तसे पोलीस यंत्रणे, जी पोलीस यंत्रणेची माझी तक्रार तीच चौकशी करणार तर काय चौकशी होणार आहे? बाहेरचा कोणतरी अधिकारी आणून त्यांची चौकशी झाली पाहिजे ना. इथलेच लोक माझ्याकडे चौकशी तर त्याला काय अर्थ आहे?
तुम्ही जो
Zee 24 taas.